देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था परिसराचं माहिती आणि प्रसारण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. 18 प्रकारच्या अभ्यासक्रमांना होणार सुरुवात. मुंबई हे शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून हे सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र बनेल, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. सर्जनशील अर्थव्यवस्थेत भावी पिढी IICTच्या माध्यमातून आपलं योगदान देईल. ही संस्था मुंबईत उदयाला येणं हा महाराष्ट्राचा बहुमान, मुख्यमंत्री. मुंबईत झालेल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्समध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल प्रसिद्ध. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संस्थगित. पुढील अधिवेशन 8 डिसेंबरपासून नागपुरात. अधिवेशनात जनसुरक्षा विधेयकासह 15 विधेयकं मंजूर. राज्यात कुठेही आजीमाजी मंत्र्यांविरोधात हनी ट्रॅपची तक्रार दाखल झालेली नाही. विरोधकांनीही यासंदर्भात कोणतेही पुरावे दिलेले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी विरोधकांचे आरोप फेटाळले. हाणामारीच्या प्रकरणांमुळे विधिमंडळाची मोठी बदनामी. नियंत्रण ठेवण्यासाठी संसदेतील नीतिमूल्य समितीच्या धर्तीवर समिती स्थापन करणार, विधानसभा अध्यक्ष. आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात संमत झालेलं जनसुरक्षा विधेयकाला मान्यता देऊ नये, महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाची राज्यपालांकडे मागणी.